नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आरबीआयने पेन्शनधारकांना महत्त्वाच्या सूचना. आरबीआयने पेन्शन संदर्भात जारी केले मास्टर सर्क्युलर. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. आरबीआयचे पेन्शनधारकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. पेन्शन संदर्भात आरबीआयने मार्गदर्शक तत्वांमध्ये सुधारणा केली आहे, ज्यामध्ये पेन्शनधारकांसाठी काही महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे मुद्दे खाली आहेत. पेन्शन नियम अपडेट. बँकेने चुकून पेन्शनधारकांच्या खात्यात निर्धारित रकमेपेक्षा जास्त रक्कम जमा केली तर बँकेने जास्तीची रक्कम वसूल करण्यापूर्वी पेन्शन मंजुरी अधिकाऱ्याचा सल्ला घेणे आवश्यक असणार आहे. वेळेवर पेन्शन मिळणे. वेळेवर पेन्शन देणे हे बँकांची जबाबदारी आहे. या पेमेंटची प्रक्रिया अधिकृत बँकांद्वारे केली जाते, ज्यांनी रिझर्व्ह बँकेच्या मास्टर सर्क्युलरनुसार बँकांद्वारे सरकारी पेन्शनचे वितरण वेळेत करण्याचे पालन करणे आवश्यक असणार आहे. महागाई सवलत अपडेट. जेव्हा जेव्हा सरकार महागाई सवलतीचा दर वाढवतो तेव्हा बँकांनी पेन्शनची रक्कम अपडेट करावी आणि त्यानुसार सुधारित रक्कम पेन्शनधारकांना द्यावी लागणार आहे. जीवन प्रमाणपत्र सादर करणे. पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. ते जीवन प्रमाणपत्र पोर्टल वापरून डिजिटल पद्धतीने सादर करू शकतात. अतिज्येष्ठ नागरिक आणि वैद्यकीय परिस्थिती असलेल्यांसाठी अतिरिक्त मदत. 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक किंवा दृष्टी समस्यांसह गंभीर आजार किंवा अपंगत्व असलेल्यांना घरी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा देण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेने दिले आहेत. आजारी पेन्शनधारकांसाठी मदत. जर एखादा पेन्शनधारक अंथरुणाला खिळलेला असेल किंवा फॉर्मवर सही करू शकत नसेल तर बँका त्याच्या घरी एक अधिकारी पाठवू शकतात. हा अधिकारी दोन साक्षीदारांच्या उपस्थितीत पैसे काढण्याची मदत करू शकते. कुटुंब पेन्शन. जर एखाद्या पेन्शनधारकाचा मृत्यू झाला तर कुटुंब पेन्शन त्याच खात्यात जमा होईल. जर जोडीदाराचे नाव पेन्शन पेमेंट ऑर्डरमध्ये सूचीबद्ध असेल, हयात असलेल्या जोडीदाराला नवीन खाते उघडण्याची आवश्यकता नाही. यामुळे कागदपत्रांची आवश्यकता कमी होईल. बँकांना पावती स्लिप द्यावी लागतील. जेव्हा जीवन प्रमाणपत्र सादर केले तर बँकेला स्वाक्षरी केलेली पावती स्लिप देणे आवश्यक असणार आहे. जर तुम्ही ते डिजिटल पद्धतीने सादर करत असाल तर ते डिजिटल पावती देखील मिळणार आहे. विलंबासाठी पैसे मिळणार. जर पेन्शन किंवा देयके उशिरा भरली गेली तर बँकांना देय तारखेपासून वार्षिक 8% दराने व्याज द्यावे लागेल आणि ही रक्कम थेट खात्यात जमा करावी लागेल.